नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता पूर्वार्ध अध्याय क्रमांक 31, शिवजींच्या स्वतंत्र आणि सर्वानुग्राहक स्वरूपाचे प्रतिपादन. श्री गणेशाय नमः. वायुदेव म्हणाले, महर्षींनो, तुम्ही अनेक कारणे दाखवून जो संशय उपस्थित केला आहे तो योग्यच आहे. कारण एखादी गोष्ट जाणून घेण्याची इच्छा किंवा तत्वज्ञानासाठी विचारलेला प्रश्न म्हणजे जिज्ञासा. ती साधुबुद्धीच्या पुरुषांमध्ये नास्तिकता निर्माण करू शकत नाही. मी प्रमाणांचा आधार घेऊन तुमच्या संशयाचे, शंकांचे निवारण करणार आहे. त्यामुळे सत्पुरुषांचा मोह दूर होईल. दुर्जनांमध्ये जो खोटेपणा असतो किंवा जी दूषित मनोवृत्ती दिसून येते त्याला शिवप्रभूंच्या कृपेचा अभावच कारण आहे. शिवजी परिपूर्ण परमात्मा आहेत. त्यांच्या कृपेशिवाय काहीही शक्य होत नाही. दुसऱ्यावर उपकार करणे हे स्वभावतः असले पाहिजे. तसे नसेल तर तो पुरुष कोणावरही अनुग्रह करू शकत नाही. अर्थात स्वभावाशिवाय काहीच होऊ शकत नाही. पशुपाशात्मक असे हे जग सर्वश्रेष्ठींनी अनुग्रह, कृपा, उपकार करण्यास पात्र आहे आणि दुसऱ्यांवर अनुग्रह करा अशी शिवजींची आज्ञाच आहे. जो स्वतः सर्वांवर नेहमी अनुग्रह करतो तोच अशी आज्ञा करू शकतो. इतरांना आज्ञा देऊन शिवजी स्वतःही त्या आज्ञेचे पालन करत असतील तर त्यांना परतंत्र कसे म्हणता येईल? अनुग्राहक नसेल तर कोणताही अनुग्रह सिद्ध होऊ शकत नाही. म्हणून स्वतंत्र या शब्दाचा अर्थ त्याला अनुग्रहकर्त्याला कोणाचीही म्हणजे अनुग्रहाची अपेक्षा नाही असा होत नाही. जर अनुग्रहकर्त्यालाच परतंत्र म्हटले तर त्याचा अनुग्रहाशिवाय भोगमोक्षाची प्राप्तीही होणार नाही. जे मूर्तिरूप आहेत तेही शिवजींच्या आज्ञेबाहेर नसल्यामुळे अनुग्रहास पात्र आहेत. या विश्वात स्थूल, सूक्ष्म, सजीव, निर्जीव, दृश्य, अदृश्य अशी कोणतीही वस्तू नाही जी शिवजींच्या अधीन नाही. सकल असूनही ज्याच्या योगे आम्हाला निष्कल शिवजींची प्राप्ती होते त्या मूर्तीच्या किंवा लिंगाच्या रूपाने साक्षात शिवच विराजित असतात. ती शिवजींची मूर्ती आहे असे उपचाराने म्हटले जाते. परमकारण रूप शिवजी निर्गुण निराकार असले तरी आपल्या सामर्थ्याने साकार होऊ शकत नाहीत. त्यांचा प्रभाव किंवा मोठेपणा जाणता येत नाही किंवा त्यांचा नामनिर्देश करता येत नाही असे नाही, पण त्यांचे स्वरूप कोणीही जाणू शकत नाही. प्रमाणांच्या आधारे चिंतन, मनन वा ध्यान करून त्यांच्या अस्तित्वाचा अंतरंगात अनुभव घेता येतो. साधकांनी त्यासाठी प्रयत्न करावा. त्यांच्या प्रत्यक्ष दर्शनाची अपेक्षा करू नये.
प्रतीक हे उपलक्षण असते, त्याचा अन्य कोणताही अभिप्राय नसतो. कोणती ना कोणती मूर्ती त्या आत्म्याचे उपलक्षणच असते. ही शिवजींची मूर्ती आहे या वाक्याचा अर्थ एवढाच की त्या मूर्तीच्या रूपाने परमशिव विराजमान आहेत. ज्याप्रमाणे काष्टादिकांचा आश्रय घेतल्याशिवाय अग्नी उपलब्ध होत नाही, त्याप्रमाणे मूर्तीमध्ये आरूढ झाल्याशिवाय शिवजी उपलब्ध होत नाहीत. एखाद्याला अग्नी घेऊन ये म्हटल्यावर तो जळते लाकूड घेऊन येतो. काष्टाशिवाय नुसता अग्नी घेऊन येणे शक्य नाही. त्याप्रमाणे मूर्तीशिवाय शिवजींचे पूजनही होऊ शकत नाही. यावरून मूर्त्यात्मा शिवजी सर्व प्रकारे पूज्य आहेत हे स्पष्ट होते. म्हणून पूजेमध्ये मूर्तात्म्याची म्हणजे मूर्तीच्या आत्म्याची परिकल्पना केली जाते आणि मूर्त्यात्माला जे काही उपचार अर्पण केले जातात त्या योगे साक्षात शिवजींचेच पूजन होते असे मानले गेले आहे. लिंग प्रतिमा तयार करून तिचे मूर्तिभावाने पूजन करणे हे शिवोपासनेचे अंग आहे. कारण लिंगरूप अर्चविग्रहामध्ये जे पूजन कृत्य करण्यात येते ते भगवान शिवजींचेच पूजन असते. ज्याप्रमाणे परमेष्ठी शिव मूर्तात्म्यावर अनुग्रह करतात त्याप्रमाणे मूर्त्यात्म्यात म्हणजे मूर्तीच्या आत्म्यात स्थित असलेले शिवजी आपल्यावर अनुग्रह करतात. परमात्मा शिवजी लोकांवर अनुग्रह करण्यासाठी सदाशिवादी मूर्तीमध्ये आत्मरूपाने अधिष्ठित झाले आहेत आणि त्यांना आपल्या आज्ञेत ठेवून अनुग्रहित केले आहे. म्हणून शिवजींनी अधिष्ठित आणि त्यांच्याच अनुग्रहाने उत्पन्न अशा या सदाशिवादी मूर्ती दुसऱ्या आत्म्यांवर अनुग्रह करतात. भगवान शिव सर्वांवर अनुग्रह करतात, हे कोणाच्याही तिरस्कार करत नाहीत, कारण निग्रह करणाऱ्या लोकांमध्ये जे दोष असतात ते शिवजींमध्ये नाहीत. ब्रह्मादिकांच्या बाबतीत त्यांचा जो निग्रह दिसून येतो तोही लोकहितासाठीच केलेला आहे. शिवजी जगाचे अधिपती आहेत. श्रीकंठ नामक मूर्तींच्या रूपाने क्रीडा करत आहेत. ब्रह्मादिकांकडून दोष घडला म्हणून त्यांना यथायोग्य दंड करण्यात आला. त्यामुळे ते स्वतः पापरहित झाले आणि प्रजा दुःखरहित झाली. अशा प्रकारच्या निग्रहाची पंडित कधीही निंदा करत नाहीत. म्हणूनच दंडनीय अपराध्याला शिक्षा दिली असता राजाची प्रशंसाच होते. सर्व कार्याची सिद्धी ईश्वराच्या कृपेनेच होते. असे असताना त्याने आपला अधिकार गाजवला नाही तर त्याला जगाचा ईश्वर कसे म्हणता येईल? ईश्वराची इच्छा आणि विधातृत्व यांना विधीची आज्ञा म्हटले आहे. हे अशा प्रकारे करा याला आज्ञा म्हणतात, हे करू नका याला अनुशासन म्हणतात. ईश्वराच्या नियमांनुसार वागणे हे साधू तत्वाचे लक्षण आहे आणि त्याच्या विपरीत वागणे हे दुर्जनपणाचे लक्षण आहे.
साधूंचे रक्षण करायचे असेल तर असाधूंचे निवारण करायला हवे. त्यांचे निवारण करताना सामादी उपाय विफल झाले तर दंडाचा अवलंब केला जातो. दंडाने योग्य ती शिकवण देणे हे हिताचे लक्षण आहे. याच्या विपरीत करणे हे सर्वार्थाने अहितकारकच असते. नेहमी सर्वांचे हित करत राहणे हा ईश्वरीय दृष्टांत आहे. याला अनुसरून दुष्टांचा निग्रह केला तर दोष लागत नाही. जो अयोग्य गोष्ट करतो त्याचीच निंदा केली जाते. लोकांमध्ये जेथे कोठेही निग्रह होतो तो रागद्वेषरहित असेल तर योग्यच असतो. पिता आपल्या पुत्राला शिक्षा करतो याचा अर्थ तो त्याचा द्वेष करतो असा होत नाही. या निग्रहातून त्याने काही बोध घ्यावा असाच त्याचा हेतू असतो. मध्यस्थ होऊन निग्रह करणे आणि न्यायाने निग्रह करणे यात थोडीफार कठोरता असतेच. तसे नसेल तर निग्रह करता दुसऱ्या दोषी लोकांनाही शासन करू शकणार नाही. जो दुःखात्मक हिंसा करतो तो निर्घृण असतो असे काहींचे म्हणणे आहे, तर काहींना ते मान्य नाही. रोगांचा नाश करणारा वैद्य रुग्णाला बरे वाटावे म्हणून कटू औषधे, डाग देणे, शस्त्रक्रिया करणे इत्यादी उपायांचा अवलंब करत असेल तर तो एक प्रकारे दयाच करत असतो. त्याला निर्घृण असे म्हणता येईल. मारण्यायोग्य प्रतियोग्यावर दया करणे, रक्षण करण्यायोग्य विरोधकांची उपेक्षा करणे, सामर्थ्य असूनही जिचे रक्षण करावयाला हवे तिचे रक्षण न करणे हा दोष आहे आणि ज्याच्याकडून असे दोष घडतात तो निर्घृणच असतो. म्हणून दया करणे हा गुण आहे असे म्हणणे योग्य नाही. त्या दयेने हितकारक परिणाम साधला असेल तरच ती योग्य होती असे म्हणता येईल, अन्यथा नाही. मूर्तात्म्यांमध्ये रागादी दोष असतात पण शिवजींमध्ये नसतात. अग्नीमध्ये काळसर अशुद्ध तांबे ठेवले तर ते शुद्ध होते, पण त्यामुळे अग्नी दूषित होत नाही. त्याप्रमाणे शिवजींच्या संसर्गाने आत्मा शुद्ध झाला म्हणून शिव अशुद्ध होत नाहीत. म्हणून मूर्तात्म्यांमध्ये शिवजींचेच ऐश्वर असते. अंगार हा काष्ठामध्ये असतो, अग्नीमध्ये नाही. याच अनुषंगाने जगात काष्ठ, पाषाण, मृत्तिकादिकांमध्ये शिवजींच्या आवेशाने शिवत्व आहे असे म्हटले जाते. मैत्री, क्षमा, चातुर्य आदी गुण गौण आहेत. त्या चित्ताच्या भिन्न भिन्न वृत्ती आहेत. गुणांनी युक्त असलेल्या या चित्तवृत्ती जीवाच्या गुण आणि दोषाचे कारण असतात. पण जे गौण आहे आणि अगौण आहे ते अनुग्रह करणाऱ्या शिवजींच्या गुणवृत्तीरूप मायेचा विलास असल्यामुळे गुण आणि दोषांचे कारण होऊ शकत नाहीत. याचप्रमाणे अनुग्रह शब्दाच्या अर्थालाही गौण म्हणता येणार नाही, कारण तो शिवाज्ञामय आहे. शिवजींच्या आज्ञेचे पालन करणे हेच हित आहे आणि जे हित आहे तोच त्यांचा अनुग्रह आहे. म्हणून सर्वांना हितामध्ये नियुक्त करणाऱ्या शिवप्रभूंना सर्वांवर अनुग्रह करणारे म्हटले आहे. उपकार शब्दाचा जो अर्थ आहे त्यालाही अनुग्रहच म्हणतात, कारण उपकार हा हितरूपच असतो. म्हणून सर्वांवर उपकार करणारे शिवमहाप्रभू सर्वानुग्राहक आहेत.